आपण काय करूयात आता? संख्या समजून घ्या. संख्या म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, निसर्गातील असलेल्या वस्तू, व्यक्ती किंवा सर्व घटक मोजण्यासाठी ज्या अंकाचा वापर करतो त्याला आपण संख्या असं म्हणतो. या संख्येचे प्रकार आपण पाहिलेले आहेत, तुम्हाला ते माहिती आहे. जसे की नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, ऋण संख्या, धनसंख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. त्यातही पुढे जाऊन पुन्हा त्या संख्येमध्येच काहीतरी विभागणी केलेली आहे. जी विभागणी केली गेली आहे त्या विभागणीमध्ये समसंख्या आणि विषम संख्या म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. एकदम छानसं समजून घ्या. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात असेल, ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात असेल, पूर्ण भाग जाणे. आता पुन्हा पूर्ण भाग जाणे म्हणजे काय? पूर्ण भाग जाणे म्हणजे खाली शून्य, बाकी शून्य उरणे, बाकी शून्य उरणे. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो व बाकी शून्य उरते त्या सर्व संख्यांना समसंख्या असं म्हणायचं. भाग दोनने पूर्ण भाग जाणे आणि खाली बाकी शून्य उरणे त्याला सम त्याला समसंख्या म्हणायचे. मग समसंख्येची सुरुवात जी आहे ती कशापासून होते? तर दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, बावीस, म्हणजे दोन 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 ने वाढत जाणार आहे. ठीक आहे, दोन दोन ने वाढत जाणार आहे. लक्षात आलंय का? दोन दोन ने वाढत चाललेले, दोन, चार, सहा, आठ, दहा, दोन दोन ने वाढत चालले. म्हणून या सर्व संख्या ज्या आहेत अशा अनंत राहतील त्या आहे कसं त्या सर्व संख्या समसंख्या. लक्षात ठेवा. आता पुन्हा विषम संख्या काय सांगितलं? ज्या संख्येस दोनने पूर्ण भाग जात नाही, दोनने पूर्ण भाग गेला नाही म्हणजे बाकी शून्य उरणार आहे का?
नाही.
नाही उरणार, खाली काहीतरी राहणार आहे, अपूर्णांकात राहणार. ठीक आहे. ज्या संख्येला दोनने पूर्ण भाग जात नसेल तर त्या सर्व संख्या या विषम संख्या आहे. मग विषम संख्येची सुरुवात या ठिकाणी झाली कशापासून? एक, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा असं याच्यामध्ये बघा एक, दोन, तीन या ठिकाणी तो दोनचा फरक पडल्यानंतर त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरला तो अंक यायला लागलेला आहे.
एक.
तर या स्वरूपाच्या ज्या संख्या असतील, असं समजा या ठिकाणी दुसरी संख्या काय देणार तुम्ही मला? तेवीस.
तेवीस, पंच पंचवीस,
त्याच्यानंतर काय देणार सांगा बरं? पंचवीस देणार. ठीक, काय हरकत. त्यानंतर काय देणार आहे? सत्तावीस देणार.
सत्तावीस, एकोणतीस.
त्यानंतर काय देणार आहे? एकोणतीस. अशा अनंत संख्या तुम्ही काय करणार आहे मला सांगणार. या सर्व अनंत संख्या ज्या आहेत त्या सर्व विषम संख्या राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा आता लक्ष द्यायचंय खास. काय लक्ष द्यायचंय? पुन्हा डबल काय होऊन जातं, तुम्हाला जर विचारलं अरे ही संख्या सम आहे का विषम आहे सांगा. आता सम संख्या व विषम संख्या हे म्हणजे काय म्हणायचंय, याचंही थोडंसं मनामध्ये डोक्यामध्ये एक थोडंसं किडा राहतो, घुसले का अरे काय. मग समसंख्या कशाला म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असते तिला समसंख्या म्हणायचंय, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी विषम संख्या असेल तिला विषम संख्या असं म्हणायचं. ठीक आहे. आपण समसंख्या बघितली तिची दोन चार सहा आठ आहे. विषम संख्या बघितली की एक तीन सात, एक तीन पाच, तीन दोन असं हे जे काही संख्या आहे त्या बघितल्या. आता मग ती संख्या आता या ठिकाणी जिचं एकक स्थान म्हणजे एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार, ज्या संख्येच्या एकक स्थानी समसंख्या असेल. आता चार ही सम आहे का विषम संख्या आहे? सम आहे. म्हणून ही संख्या जी काय एक हजार दोनशे चौतीस ही समसंख्या आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता चार पाच सहा सात यानंतर चार हजार पाचशे सदुसष्ट हिच्या एकक स्थानचा अंक सम आहे का विषम आहे?
विषम.
विषम आहे. म्हणून ही संख्या पूर्णच्या पूर्ण संख्या कशी आहे? विषम संख्या आहे. लक्षात येईल का आता ही संख्या बघितल्याबरोबर सांगायचं सांगता येते मात्र. त्याच्यानंतर या ठिकाणी आठ नऊ एक शून्य याच्या एकक स्थानचा अंक आहे शून्य. मग शून्य काय आहे? सम आहे. शून्य दोन चार सहा लक्षात ठेवा, या ठिकाणी शून्य राहिले. शून्य दोन चार सहा शून्यापासून सुरुवात. मग ज्या संख्येच्या एकक स्थानचा अंक शून्य असेल, शून्य दोन चार सहा, मग ही सर्व सर्व संख्या काय झाली? आठ हजार नऊशे दहा. ही संख्या काय झाली? सम संख्या झाली. सम संख्या लक्षात ठेवा. पुन्हा एक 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 दोन हिच्या एकक स्थानचा अंक काय आहे? दोन दोन आहे, सम आहे. सम आहे म्हणजे शून्य दोन चार सहा आठ या ज्याच्या ज्या स्थानी असेल तर समसंख्या. म्हणून ही संख्या सुद्धा काय आहे? समसंख्या आहे. कळालंय का समसंख्या आणि विषम संख्या? समसंख्या म्हणजे जिच्या एकक स्थानी समसंख्या असेल ती समसंख्या, जिच्या एकक स्थानी विषम संख्या असेल ती विषम संख्या. बघितल्या बरोबर आपल्याला ओळखता आली पाहिजे, विचार करता कामा नये. यानंतर थोडे मनामध्ये जम्बलिंग होणार नाही. लक्षात आले? ओके, थांबायचं मग. ओके.